शिक्षक मित्रांनो नमस्कार. Shikshan Gappa या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनल आपले स्वागत. बघा मित्रांनो, 5 जून म्हणजेच आपला पर्यावरण दिनानिमित्त शालेय शिक्षा व साक्षरता विभाग नवी दिल्ली यांच्यातर्फे एक पेड माँ के नाम 2.0 हा उपक्रम देशभरातील सर्व शाळांमध्ये सुरू करण्यात आलेला आहे. या उपक्रमात eco club for mission life अंतर्गत दिनांक 5 जून 2025 ते 30/9/2025 अंतर्गत एक पेड माँ के नाम या उपक्रमांतर्गत आपल्याला सर्व शाळातील विद्यार्थ्यांचा सहभाग या उपक्रमात घ्यायचा आहे. या उपक्रमासाठी आपल्याला आपल्या विद्यार्थ्यांना त्यांच्या आईसोबत एक झाड, एक वृक्ष लावतानाचा फोटो आपल्याला काढायचा आहे आणि तोच फोटो आपल्याला या वेबसाईटला म्हणजेच ecoclub.gov.in या वेबसाईटला आपल्याला अपलोड करायचा आहे. त्यानंतर त्या विद्यार्थ्यांना या उपक्रमात सहभागी झाल्याबद्दलचे प्रमाणपत्र मिळणार आहे. सर्व शाळांसाठी हा उपक्रम बंधनकारक आहे. 30 सप्टेंबर 2025 पर्यंत जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचा सहभाग आपल्याला या उपक्रमात करायचा आहे. तर मित्रांनो, यासाठी जो आणि त्यांच्या आईसोबतचे वृक्ष लावतानाचे जे फोटो आहेत ते फोटो मी या ठिकाणी दाखवले. बघा, एक सॅम्पल फोटो या ठिकाणी आपण पाहूया. हे फोटो मी आपल्या या इको क्लबच्या वेबसाईटवरूनच घेतलेले आहे. त्या प्रकारे आपल्याला या विद्यार्थ्यांचे फोटो त्यांचे आईसोबत आपल्याला वृक्ष लावतानाचे काढायचे आहे. आता यानंतर आपल्याला पुढची प्रोसेस जी करायची आहे ती म्हणजे या विद्यार्थ्यांची नोंदणी आणि त्यानंतर प्रमाणपत्र. ती प्रोसेस आपण कशी करणार आहोत, चला तर व्हिडिओमध्ये पाहूया. त्यासाठी मित्रांनो आपल्याला गुगलच्या क्रोम ब्राउझरला यायचं आहे. या ठिकाणी आपल्याला सर्च करायचं आहे इको क्लब. मित्रांनो, इको क्लब सर्च केल्यानंतर आपल्याला समोर या ठिकाणी ही पहिली वेबसाईट आलेली आहे. बघा, eco club for mission life या वेबसाईटला आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. बघा, eco club for mission life अशा प्रकारची ही वेबसाईट आहे. या ठिकाणी बघा, तुम्हाला जर सॅम्पल फोटो बघायचे असेल तर या ठिकाणी टॅब आहे बघा, व्ह्यू फोटो गॅलरी. या ठिकाणाहून आपल्याला सिलेक्ट करून आपल्याला विद्यार्थ्यांचे फोटो कसे काढायचे आहेत त्याबाबत आपल्याला एक मार्गदर्शनपर फोटो या ठिकाणी दिलेले आहेत. यानंतर आपण बॅक जाऊया. बघा, या ठिकाणी आपल्याला विद्यार्थ्यांची नोंदणी कशी करायची ते आपण थोडक्यामध्ये पाहूया. बघा, एकदम विद्यार्थी नोंदणी कशी करायची त्याबाबत बघूया. बघा, या ठिकाणी पहिलं दिलेलं आहे स्टुडंट नेम, विद्यार्थ्याचं नाव टाकायचं आहे आपल्याला या ठिकाणी. त्यानंतर त्याचे आईचं नाव, वडिलांचं नाव, त्यानंतर त्याचा क्लास म्हणजे तो कोणत्या इयत्तेमध्ये आहे, त्याचं वय काय आहे, त्यानंतर जेंडर आणि यानंतर आहे UDISE ID म्हणजे आपल्या शाळेचा UDISE number. त्यानंतर या ठिकाणी खाली आहे बघा अपलोड इमेज. चला तर मी आता ही प्रोसेस पूर्ण करतो. आपण थोडं स्किप करू या व्हिडिओला. बघा मित्रांनो, आता ही माहिती भरल्यानंतर या ठिकाणी UDISE ID सुद्धा आपल्याला व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. तो व्हेरीफाय कशा प्रकारे करायचा, तर या ठिकाणी आपण आपला UDISE number टाकायचा आहे बघा शाळेचा. UDISE ID टाकल्यानंतर आपल्याला एक बाजूला सिलेक्ट करायचं आहे. बघा, बाजूला टॅब सिलेक्ट केल्यानंतर आपला UDISE ID हा सक्सेसफुल व्हॅलिडेट होणार आहे. म्हणजे आपल्या शाळेचा UDISE ID आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर अपलोड इमेज आपल्याला या ठिकाणी करायची आहे. अपलोड इमेज केल्यानंतर आपल्याला बघा अशा प्रकारे या चेकबॉक्सला आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. यानंतर या ठिकाणी दोन्ही option UDISE validation successfully completed, त्याचबरोबर इमेज अपलोड पेन सक्सेसफुल टॅबला आपल्याला मेसेज आल्यानंतर या टॅबला आपल्याला खाली सबमिट म्हणायचं आहे. सबमिट केल्यानंतर बघा आपल्या ठिकाणी यासमोर आपल्याला या ठिकाणी आपलं सर्टिफिकेट सुद्धा डाउनलोड होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचा सहभाग या उपक्रमामध्ये घ्यायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.